मंडळी, गावाला आहे ना आपण फणसाची झाडं भरपूर बघतो ना मोठमोठी. इथे बघा कुंडीमध्ये जे झाड आहे त्या झाडाला कसे फणस लागलेत बघा. फुलांपासून आहे ना इथे बघा तबला वगैरे तयार केला आहे, हार्मोनियम तयार केला आहे ना. हे सुंदर सुंदर पॉट आहेत ना, छान आहेत. म्हणजे इथे घरामध्ये आपण जी काही झाडं लावतो ना की ना त्याच्यासाठी हे पॉट खूप सुंदर आहेत. संपूर्ण ना मांडव तयार केलं आहे आणि या मांडवाच्या खाली आहेत ना सगळी फळं लागलीत बघा. सगळ्या प्रकारच्या डिझाईन्स यांच्याकडे ना सगळे पॉट आणि सगळ्या कुंड्या वगैरे त्यांच्याकडे मिळतात. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आता आहे जिजामाता उद्यान भायखळा या ठिकाणी, म्हणजे आपल्या राणीबागेमध्ये. तर या ठिकाणी अशासाठी आलोय, दिनांक सहा ते आठ फेब्रुवारीपर्यंत आपल्या या जिजामाता उद्यानामध्ये म्हणजे राणीच्या बागेमध्ये ना फुलं उत्सव सुरू झालाय आणि हे एकोणतीसावं वर्ष आहे. आणि बघा आतमध्ये आल्यानंतर ना इथून असा एंट्री इथून सुरुवात होते आणि आतमध्ये गेल्यानंतर ना सुंदर सुंदर झाडं आणि छान छान फुलं आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. चला आतमध्ये जाऊ आणि संपूर्ण पुष्पोत्सव आपण या वर्षीचा एन्जॉय करूयात. बघा इथे असा welcome entry board आहे. कॉलेजचे विद्यार्थी वगैरे आले आहेत इथे, सगळे फोटो वगैरे घेत आहेत आणि इथून आतमध्ये जायचं आहे. इथे स्वागत कक्ष आहे, मुंबई महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी इथे बसलेले आहेत. आणि आतमध्ये आल्यानंतर आहे ना इथे एंट्रीलाच एक सुंदर असं फुलांपासून तयार केलेलं एक छान असं एक फुलपाखरू आहे इथे. Thank you. बघा नंतर इथून आतमध्ये आलो की संपूर्ण असा काही इकडे हा पुष्पोत्सव सुरू आहे.
कळत नव्हतं तरी माहिती होतं हे किती एटी नाईन की काहीतरी यांचं इयर आहे. काय म्हणते हो, तर कुठेतरी मला त्यांनी मेन्शन केलं ना ते पॅम्पलेटमध्ये.
എനിക്ക് വലിയൊരു തമിഴ്ക്ക് എന്നെ കണ്ണാടി വെച്ചിട്ട് കണ്ണാടി വെച്ചിട്ട് ഫോട്ടോ എടുത്തിട്ടുണ്ട്. ലൈവിലൊന്നും കാണിക്കുന്നില്ല വണ്ടിക്ക്.
फुलांपासून यांना इथे बघा तबला वगैरे तयार केला आहे, हार्मोनियम तयार केलं आहे, फुलांपासून सजवलेले आहे.
पियानो आणि तबले आले.
इथे सुंदर आहे ना तुतारी केली बघा. आणि बघा मंडळी, इथे ना या हॉलमध्ये आलो ना की इथे बघा ही सगळी परदेशी फुलं आहेत आणि असं वाटतं की ही आर्टिफिशियल आहेत, पण ही सगळी खरी फुलं आहेत. बेलाचं फळ सुंदर.
काढू का?
यस आहे, यस.
हम्म.
करायचं नाही मॅडम. आणि पाणी पाणी त्याला स्प्रे नाही करायचं, कधी बुडवलं तरी जमतं, असं नाही की त्याला कंटिन्यू पाणी पाहिजे.
अरे वाव, मस्त आहे का? कितीला आहे?
आणि मंडळी, या ठिकाणी ना संपूर्ण ही सगळी जी झाडं दिसतात ना, ही सगळी bonsai झाडं आहेत. म्हणजे मोठ्या झाडांची छोटी रूपं केलेली आहेत. तेव्हा हे आनंदीचं झाड आहे, सुंदर फुल वगैरे आलं बघा. हे बोगनविल आहे पिंक कलरचं, किती सुंदर आहे बघा. असं वाटतं हे खूप मोठी झाडं आहेत ना, मोठ्या झाडांनाच छोटी झाडं केली आहेत. bonsai हे बघा, हे रेन ट्री आहे. मोठमोठ्या जंगलामध्ये असणारी जी मोठी झाडं असतात ना, त्यांचं हे छोटं रूप. त्या झाडाला असं झोपाळा लावला. हे सुद्धा रेन ट्री आहे. हे बघा, हे आहे चिकूचं झाड आहे, चिकू लागलंय बघा. झाड बघा कसं मस्त आहे, bonsai ट्री.
साड्या माहिती पोरी हे करतात.
Excuse.
And in all there are like this, huh? See the plain white is there, the white is clear. The color.
काम नहीं था.
पडवळ बघा, कारली आहेत.
इसको चचिंगा बोलते हैं और ये पंपकिन के
असं संपूर्ण ना मांडव तयार केलं आहे आणि या मांडवाच्या खाली आहेत ना सगळी फळं लागलीत बघा. भोपळा,
इसमें मेरा पेट चले जाएगा, इसमें मेरा पेट चले जाएगा।
दुधी आहे, केवढा भोपळा आहे बघा. संपूर्ण असा मांडव तयार केला बघा, छान. आपण जसं गावी करतो ना सेम तसंच केलंय. खूप सुंदर. इथे वांगी बघा काय लागले, वांगीची भाजी,
जाइए
फुलकोबी,
ये देख धनिया, धनिया है मेरे घर पे, धनिया है, पुदीना है, और अभी पापा ने हटा दिया ना।
इथे लाल माठाची भाजी आहे, इथे कोथिंबीर आहे,
ये खाएगी बोल, खाना तो खा ले लेता हूँ।
इथे काकडी आहे. भारी. हे काय सुंदर. ही कणसं बघा, अननस आहे. आणि जर इथे येऊन जर आपल्याला झाडं वगैरे खरेदी करायची असतील किंवा कुंडी वगैरे खरेदी करायची आहेत ना, तर यासुद्धा आपल्याला इथे मिळून जातील. या बाजूला पलीकडच्या बाजूला असणार सेक्शनमध्ये आपण गेलो तर आपल्या ही झाडं आपण खरेदी करू शकतो. इथे चिकू बघा, हे आहे पोपणीस, जे आपल्या गावी झाडं असतात हे पोपणीसचं आहे. मोठा संत्र म्हणतात ना तसं आहे, याला पोपणीस म्हणतात. मंडळी गावाला आहे ना आपण फणसाची झाडं भरपूर बघतो ना मोठमोठी. इथे बघा कुंडीमध्ये जे झाड आहे त्या झाडाला कसे फणस लागलेत बघा.
This is mango. Mango.
इथे आंबा बघा, मोर आलाय. म्हणजे झाडामध्ये कुंडीमध्ये लागलेले फणस आपण पहिल्यांदा बघतो. मंडळी इथे सर्व प्रकारची झाडं आहेत आणि सगळ्या झाडांची आहेत ना इथे नावानिशी त्यांची माहिती दिलेली आहे बघा. हे दंती आहे, हे जास्वंद आहे, हे बघा इथे अननस, सागरगंधा, गुग्गुळ, कुटुक हे संपूर्ण ना हे आयुर्वेदिक झाड आहेत आणि सगळ्या आयुर्वेदिक झाडांची इथे माहिती दिलेली आहे. हे अडुळसाचं झाड आहे जे खोकल्यावरती खूप गुणकारी असतं. हे अडुळसा आहे, हे पानपोटी आहे, हे कोरफड आहे, गोकर्ण आहे, उंडी, सगळे आयुर्वेदिक झाड आहेत इथे. हे नागकेशर आहे ना, हे शक्यतो झाड कुठे पाहायला मिळत नाही. झाड बघा इथे. आणि बघा मंडळी, इथे झाडं तर आपल्याला पाहायला मिळतातच किंवा फुलझाडंसुद्धा आपण इथे पाहू शकतो, पण या झाडांसाठी लागणारी खतं किंवा झाडांसाठी लागणारी जी काही औषधं असतात ना, तर त्यांचेसुद्धा इथे स्टॉल्स आहेत. हे बघा, इथे मुंबईतील प्रसिद्ध नामदेव उमाजी ॲग्रोटेक यांचा इथे स्टॉल आहे. आणि जर आपल्याला जर या स्टॉलवरती येऊन जर झाडासाठी लागणारे जे काही खतं किंवा औषधं वगैरे जर हवी असतील ना, तर यांच्या स्टॉलला आपण इथे यांची खरेदी करू शकता. यांनी आज उत्तम प्रकारचे यांच्याकडे सगळी खतं, औषधं, सगळी अवजारं वगैरे यांच्याकडे मिळून जातात, है ना भाऊ? म्हणजे आम्हाला जर कधी काय घ्यायचं असेल गावी ना, तर आम्ही यांच्याकडेच घेऊन जातो. हे बघा, अशा पद्धतीने ना यांच्याकडे अगदी ना, हे बघा, हे खतच आहे ना,
हे सॉफ्ट आहे, खत इकडे वर्मी कंपोस्ट.
माती टाईपच आहे. आणि हे बघा, हे सगळे खत आहेत.
हे खत आहे.
कितीला पॅकेट आहे?
हे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला. छान आहे. बघा, जर स्प्रेच्या बॉटल्स वगैरे घ्यायच्या असतील त्यांच्याकडे, किंवा हे बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला जर गार्डनमध्ये पाणी टाकण्यासाठी जे झारा लागतो ना, ते सुद्धा. हे कितीला आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. मस्त आहे. दोनशे पन्नास रुपये. तर बघा, आता या भाऊंकडे आहे ना, म्हणजे आपल्याला घ्यायचंच होतं, तर हे बघा, या अशा कुंड्या घेतल्या जे हँग करू शकतो. दोन कुंड्या घेतल्या आहेत आणि हे पाणी घालायचा हा झारा घेतलाय आणि माती घेतली आणि थोडं खत घेतलंय. तर मंडळी, यांच्याकडे ना या शॉपला आल्यानंतर आपण पाच सहा वस्तू यांच्याकडे आपण घेतल्या आहेत. आणि हे बघा, हा त्यांचा ना ऍड्रेस आहे. आणि यांची स्थापना कधीची आहे माहिती आहे? अठराशे पंच्याऐंशी सालातली. म्हणजे विचार करा किती वर्ष जुने आहेत आणि मुंबईतले प्रसिद्ध आहेत. भायखळ्याला जर आलात तर यांच्याकडे तुम्हाला गार्डनसाठी जे काही वस्तू लागतात ना, त्या तुम्ही यांच्याकडे सगळ्या गोष्टी मिळून जातात. शिवाय तुम्हाला जर घरी जर ढेकणं म्हणा किंवा झुरळ, पाली जे काय असेल तर त्याच्यावरती सुद्धा त्यांच्याकडे सगळे औषधे मिळतात. तर यांचा बघा ऍड्रेस आहे, या ठिकाणी येऊन तुम्ही त्यांच्याकडे नक्की खरेदी करू शकता. बघा, या सगळी प्रकारची खे-, खतं आहेत त्यांच्याकडे झाडासाठी. समजा नारळाच्या झाडामध्ये समजा काय कधी कधी तो क्रॅब येतो, कोकोनट क्रॅब, त्याला मारण्यासाठी वगैरे औषध आहेत. उंदीर वगैरे होतात शेतामध्ये, त्याच्यासाठी आहेत. धन्यवाद भाऊ.
Two eighty.
To eighty. बघा, यांच्याकडे आहेत ना हे सुंदर सुंदर पॉट आहेत ना, छान आहेत. म्हणजे जे घरामध्ये आपण जी काही झाडं लावतो ना की ना, त्याच्यासाठी हे पॉट खूप सुंदर आहेत.
इंडोरसाठी जे प्लांट आहेत ना ते सगळे यांच्याकडे इथे मिळून जातील. हे बघा,
हे पेंग्विन घेऊ का?
बघा जर तुमचं गार्डन जर मोठं असेल आणि त्या गार्डनसाठी जर तुम्हाला असे जर पॉट हवे असतील, जर कुंडी वगैरे घ्यायची असतील ना, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या डिझाईन्स यांच्याकडे ना सगळे पॉट आणि सगळ्या कुंड्या वगैरे त्यांच्याकडे मिळतात. आणि यांचं मॅन्युफॅक्चर आहे ना हे सगळं अंधेरीला आहे. हे बघा डेकोरा म्हणून, आणि क्वालिटी उत्तम आहे यांच्याकडे. डिझाईन पण बघा किती सुंदर सुंदर आहेत. आपल्या नवीन फ्लॅटमध्ये वगैरे जर तुम्हाला या सगळ्या जर गोष्टी करायच्या असतील इंडोर प्लांटमध्ये, त्यांच्याकडे या सगळ्या प्लांटसाठी जे काय तुम्हाला पॉट लागतात ना त्यांच्याकडे आरामात मिळून जातील. खूप छान आणि साईज पण आहेत बघा, सगळे साईज आहेत.
कार्ड रखो, कैटलॉग, ये कैटलॉग है इसमें
हां ओके, हे सरांनी हे आपलं कार्ड दिलेलं आहे आणि कार्डच्या मागे असणारा हा जो काय बारकोड आहे हा स्कॅनर जर आपण स्कॅन केला की याचा संपूर्ण डिजिटल त्यांचा कॅटलॉग आपल्यासमोर ओपन होईल.
स्कैनर।
Thank you sir. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर यांच्या शॉपला तुम्ही आठ तारखेपर्यंत इथे येऊन या सगळ्या घेऊ शकता किंवा दिलेल्या कार्डवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अंधेरीला त्यांचं मॅन्युफॅक्चर आणि ऑफिस आहे, Andheri M I D C. हे पॉट बघा इथे किती सुंदर आहे. आणि मंडळी या ठिकाणी आपण आलात ना तर सुंदर सुंदर संपूर्ण फुलांचं आणि झाडांचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी ना तुम्हाला एक संत्र्याचं एक झाड दाखवतोय बघा, त्याला किती छान छान संत्री लागलेत बघा.
हे हजार रुपयाला झाड आहे, खूप छान. ह्या प्रदर्शनाच्या ना अगदी शेवटच्या टोकावरती आपण आलो आहे, जिथून आता आपण बाहेर जाणार. आणि हे बघा, इथून बाहेर आलो ना आपण की इकडे आपण राणीबागकडे जातो. तर या ठिकाणी आपण आतमध्ये गेलो होतो आणि इथून आता आपण बाहेर आलो आहे. तर संपूर्ण हे या वर्षीचं दोन हजार सव्वीस सालातलं हे जे फळा फुलांचं जे प्रदर्शन आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ते फुलझाडांचं प्रदर्शन जर तुम्हाला सुद्धा जर बघायचं असेल तर तुम्ही आज म्हणजे सहा फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारीपर्यंत आपल्या वीर जिजामाता जिजाबाई भोसले वनस्प वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय इथे येऊन तुम्ही ते पाहू शकता. रविवारी आठ तारखेला हे प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. तर तुम्ही येऊन संपूर्ण हे प्रदर्शन आपल्या मुलांसोबत आणि आपल्या फॅमिलीसोबत येऊन इथे एन्जॉय करू शकता. तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता मी हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.